होईल असे ते म्हणाले.
मग उलट मीच पत्र दिलेलं आहे का गरजू शेतकऱ्यांनाच ते कर्जमाफी झाली पाहिजे आणि हा शेतकऱ्याचा अपमान आहे. शेतकऱ्याच्या आंदोलनाला नौटंकी म्हणून त्यांना त्या शेतकऱ्यांचा आक्रोश, त्यांच्या आम्ही पाहतो वेदना कळत नसेल, कारण ते मंत्री झाल्यामुळं पोट भरलं असेल, पण बावनकुळे साहेब 6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्यानंतर आजही त्यांचे बाया लेकरं भरपूर प्रतीक्षेत आहे, त्यांचा आक्रोश आहे आणि त्यांचा आक्रोश जर रस्त्यावर येत असेल आणि त्याला तुम्ही नौटंकी म्हणत असाल तर त्या शेतकऱ्याला शिव्या देणं बंद करा बावनकुळेजी, ही चांगली गोष्ट नाही आहे. आणि तुम्ही काही दिले तर स्वतःच्या घरून दिले नाही, मुख्यमंत्री काय वखराले गेले होते का? का मेहनत करून दिले? आमचे पैसे आहे, आमचा अधिकार आहे आणि टोमणे मारणं बंद करा. आम्हाला तुमच्यापेक्षा वाईट बोलता येतं हे विसरू नका. आणि मग इतकीच जर असेल ना तो शासकीय कार्यक्रमात बोलताय, वाटतं का थोडी लाज? शासकीय कार्यक्रमात बोलताय, पैसा सरकारचा आणि भाषण राजकीय, कुठला रीतिरिवाज आहे हा? बोलायचं असेल स्वतःची राजकीय सभा घ्या, पैसे खर्च करा, बोला ना तिथं बोलायचं आहे तर. म्हणजे पशुसंवर्धनच्या इमारतीच्या भूमिपूजनाला जर तुम्ही राजकीय भाषण करत असाल तर तुमच्यासारखे महामूर्ख कुठं असेल का? शासकीय कार्यक्रमात तुम्ही राजकीय भाषण करणं हे काही योग्य नाही आहे. वाटते यावर आम्ही तक्रार पण करू. आणि काल एवढा मोठा संत्र्याच्या पट्ट्यामध्ये कार्यक्रम झाला, मुख्यमंत्री होते, माजी कृषी मंत्री होते, पालकमंत्री होते, पशुसंवर्धन मंत्री, त्या आमदारांना बोलू दिलं नाही तिथल्या, आणि संत्र्याबद्दल एक शब्द बोलायला तयार नाही. 2015ला तुम्ही भूमिपूजन केलं आणि 15पासून एक खळा एखादा रेतीचा ट्रक तरी आणता आला तुम्हाला? लाज नाही वाटायला पाहिजे चालेल. आणि रामदेव बाबांना आता कारखाना सुरू केला, काय भावात घेणार आहे रामदेव बाबा? करा ना जाहीर का या भावात आम्ही संत्रा घेऊ. आणि आजही संत्र्याचे झाडं उपडल्या जातं, उपडून फेकल्या जातं आहे. साधं पॅकेज जाहीर करा ना असं वाटलं होतं मुख्यमंत्री महोदय, पण पॅकेज जाहीर तर दूर, उलट राजकीय भाषण करताय. तुम्ही सगळ्यांना महामूर्ख समजला आहे. धर्मजातीच्या नावाखाली तुमची ही सगळी गुंडागर्दी चालू आहे आणि ते बंद होणार जेव्हा लोकांना समजणार आहे का हे आमच्या हिताचं नाही, आमच्या हक्काच्या गोष्टी बोलत नाही, संत्रा उपडून फेकताय लोक, कशा पद्धतीच्या नर्सरी आहे, काय पद्धतीनं संत्रा उत्पादक शेतकरी जगत आहे त्याची थोडीशी तुम्हाला नाही न कोण बोलायला तयार नाही संत्र्याच्या बाबत तिथं. मला वाटलं मुख्यमंत्री आले राज्याचे, या विदर्भातले मुख्यमंत्री आहे, आणि मला वाटलं एखादा संत्र्याचा पॅकेज जाहीर करून देईल. ते म्हणतात 2 टेक्स्टाईल मिल आणले, त्या 2 टेक्स्टाईल मिलमध्ये 200 कामगार आहे आणि 1000 कामगार देणारी आमची फिनले मिल बंद आहे, त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. 2 मिल आल्या पण त्याच्यापेक्षा जास्त मोठी मिल तुम्ही बंद पडली ना, तुमच्या भारत सरकारनं बंद पडली ना, त्याच्यावर तुम्ही बोलायला पाहिजे. ते न बोलता आमची नौटंकी काढल्यापेक्षा तुम्ही काय नौटंकी केली होती सातबारा कोरा कोरा म्हणाच्या वेळेस?
आम्ही शेतकऱ्याचं आंदोलन दुसऱ्याकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर याला एक वेगळ्या प्रकारचा जातीय रंग, पक्षीय रंग आणण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याचा आम्ही निषेध करतो.
मुख्यमंत्री म्हणाले की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणारच आहोत, पण दोनदा कर्जमाफी देऊनही शेतकरी कर्जात जात असेल तर आपल्याला त्यापेक्षाही वरची उपाययोजना करावी लागेल.
जाहीर करा ना, वरची उपाययोजना त्यांनी जाहीर करावी. आणि तुम्ही सभेत जेव्हा बोलले निवडणुकीच्या अगोदर तेव्हा असं थोडे बोलले का दोन वेळा नाही करता येणार, एक वेळा झालं तर मी करू. म्हणजे निवडणुकीच्या अगोदर बोलायचं वेगळं आणि आता बोलायचं वेगळं. मग तेव्हा काय अभ्यास नव्हता का तुमचा? हे बोलताना तुमचा अभ्यास करून नाही बोलले होते? सहज मनात ज्या आला विचारण बोलले सातबारा कोरा कोरा. तेव्हा हा विचार नाही मांडला तुम्ही का असं झालं तर तसं करेल, तसं झालं तर असं करेल. हो, दुष्काळापेक्षा मी दहाडाव सांगतोय, भाव कमी भेटल्यानं आमचा शेतकरी मरत आहे. आज मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या येणाऱ्या हंगामामध्ये ना तुरीले भाव भेटणार, ना कापसाले, ना सोयाबीनले. किती तूर खरेदी करणार आहे तुम्ही? हमी भावाच्या 20% बोनस देऊन तुम्ही पैसे देणार होते. हमी भावाच्या 20% बोनस देणार आहे का नाही जाहीर करा ना. आजही जगामध्ये तुरीचे आणि कापसाचे भाव, सगळे सोयाबीनचे भाव पडले आणि तुमच्या उरावर तिकडे अमेरिकेवाला बोंबलून राहिला का आमचं सोयाबीन आणि कुठला एक अधिक त्यांनी सांगितलं तूर आमची घ्या म्हणून.